नमस्कार मित्रांनो, Marathi swing trading चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण दोन ब्रेकआउट स्टॉक बघणार आहे उद्यासाठी, म्हणजे 10 डिसेंबरसाठी ब्रेकआउट स्टॉक आपण बघणार आहे. तर वेळ न घालवता आपण चालू करूया बघायला. मी दोन स्टॉक निवडलेले आहेत, त्यापैकी पहिला स्टॉक आहे तो क्रोनॉक्स लॅब सायन्सेस म्हणून आहे. तर तो एकदम ऑल टाईम हायचा ब्रेकआउट आहे, त्यासाठी मी हा स्टॉक पिक केलेला. त्या स्टॉकनं काय केलं ते की ब्रेकआउट दिल्यानंतर थोडे दिवस साईडवेज होता आणि त्यानंतर आज चांगल्या वॉल्यूमबरोबर आज ब्रेकआउट दिलेला आहे. तर ते वेळ न घालवता आपण त्याचा ॲनालिसिस करायला चालू करूया. मी व्हिडिओ चालू करण्याच्या अगोदर सांगतो की तुमचं स्वतःचाही ॲनालिसिस करा आणि मग त्याच्यामध्ये ट्रेड करायचं आहे. तर चालू करूया. तर मी पहिल्यांदा इथं ड्रॉ करून ठेवलेले आहेत, सपोर्ट अँड रेसिस्टन्स स्टॉकचे ड्रॉ करून ठेवलेले आहेत. तर इथं बघितलं तर क्रोनॉक्स लॅब सायन्सेस हा एक चांगला ब्रेकआउट स्टॉक आहे बघा. म्हणजे ऑलमोस्ट सप्टेंबरपासून तो ना साईडवेजमध्ये इथं पूर्ण पूर्ण सप्टेंबर ते डिसेंबर स्टार्टिंगपर्यंत, म्हणजे नोव्हेंबरपासून साईड एक स्टॉक हा स्टॉक साईडवेजमध्ये आहे. तर वीकली टाईम फ्रेमला तुम्ही बघितलं इथं म्हणजे ऑगस्टपासून तो वरती गेला, त्याच्यानंतर खाली आला, तो साईडवेजमध्येच आहे. तर त्यांना पुन्हा एकदा काय केलं की इथं नोव्हेंबरमध्ये ब्रेकआउट दिला. कोणत्या तारखेला, तर 28 तारखेला ब्रेकआउट दिल्यानंतर एक आठवडा म्हणजे एक वीक तो साईडवेजमध्ये राहिलेला आहे. आणि आज काय केलं या स्टॉकनं की इथं चांगले ब्रेकआउट कॅन्डल दिलेले आहे आणि त्याचबरोबर इथं बघितलं तर व्हॉल्यूमचाही गेन झालेला दिसतोय तुम्हाला, त्यामुळं हा स्टॉक मी पिक केलेला आहे. तर आता उद्याच्याला काय करायचं आहे की या स्टॉकमध्ये तर ब्रेकआउट आल्यामुळं आता या स्टॉकमध्ये आणि ऑल टाईमचा पाठीमागे याला कोणताही रेजिस्टन्स नाही, त्यामुळे याच्यात एक चांगली मुवमेंट येण्याचा चान्स आहे आणि दाट शक्यता पण आहे ह्याच्यात मुवमेंट येण्याचा. तर उद्याच्यात आपल्याला काय करायचं आहे, आणि इथं बघितलं तर तुम्ही एक हॅमर पण दिसतोय बघा इथं, त्याच्या सपोर्ट म्हणजे ज्यावेळी रेजिस्टन्स ब्रेक करून तो पुन्हा एकदा खाली आला त्यावेळी याचा इथं सपोर्ट बनलेला आहे तर आणि हॅमर बनलेला आहे. तर त्यांना आज काय केलं की जो हा लेवलचे 216चा जो 215 15.5चा जो रेजिस्टन्स होता तो त्याने आज ब्रेक केलेला आहे इथं आणि कॅन्डल क्लोज केलेलं आहे वरती. म्हणजेच ह्याच्यात बाईंग पोझिशन कुठं ना कुठेतरी चालू आहे बनायला. तर आता ह्याच्यात काय करायचं उद्या तुम्हाला की ज्यावेळी स्टॉक 220च्या वरती निघेल, 220च्या वरती ज्यावेळी स्टॉक जाईल त्यावेळी तुम्हाला याच्यात एंट्री घ्यायची आहे. आणि जो SL असणार आहे या कॅन्डलचा लोचा SL तुमचा राहील आणि जो टार्गेट राहील ते तुमचं 240 ते 250चं पहिलं टार्गेट राहणार आहे.
240 ते 250चा तुमचं पहिलं टार्गेट येतं इथं. तर पहिल्यांदा काय करायचं की ज्यावेळी उद्या समजा स्टॉक ओपन झाला तर 5 मिनिटाची तुम्हाला कॅन्डल बघायची आहे की कशी बनत्या. 5 मिनिटाची कॅन्डल जर चांगली बनायला लागली, ब्रेक करते व्हॉल्यूम वाढताना, तर तुम्ही ह्याच्यात इथं बाय करू शकताय. अथवा जर स्टॉक खाली आला थोडा, उद्या थोडा रिट्रेस झाला 215च्या आसपास वगैरे, तर इथून एक वरती जाण्याचा चान्स आहे. तरी त्यावेळी तुम्ही इथं एंट्री घेतली तर चालतंय, काय हरकत नाही. आणि त्याचबरोबर मग तुमचं SL काय करा की थोडा खाली ठेवू शकताय मग. म्हणजे इथं जर तुमचा रिस्क मॅनेजमेंट चांगलं असेल तर तुम्ही 294चा किंवा 95चा SL लावू शकताय. जे टार्गेट पहिलं आहे ते तुम्हाला सांगितलेलं आहे की 250चं पहिलं इथं टार्गेट आहे तुमचं आणि तुमचं SL आहे तो 294चा राहील. तर तुमच्या लक्षात आलं असेल की उद्या काय करायचं आहे. तर हा क्रोनॉक्स लॅब तुमच्या वॉचलिस्टला ॲड करून ठेवायचा आहे. आणि जो दुसरा स्टॉक सिलेक्ट केला आहे मी तो आहे वर्धमान टेक्स्टाईल्स म्हणून हा स्टॉक आहे. तर ह्याचं काय झालं की ह्याचं पण आपण पहिल्यांदा वीकली टाईम फ्रेमला बघूया. ही स्टॉक एक कंटिन्यू हायर हाय हायर लोज लावत जातो बघ इथं हायर हाय हायर लोज हाय लावत असं वरती गेला आणि इथं पाठीमागचा एक रेजिस्टन्स होता या लेवलला. या लेवलपासून बरोबर या लेवलपासून स्टॉक पडलेला. मग 260 ते 265च्या दरम्यानपासून स्टॉक एक कंटिन्यू खाली पडत आला आणि तो पडला कुठं परत तर एक त्याचा डिमांड झोन येतो क्रिएट झाला होता. डिमांड झोन इथं डिमांड झोन परत तो पडला म्हणजे 240चे त्या दरम्यान त्याचा एक डिमांड झोन बनलेला, तिथं परत तो कंटिन्यू पडत आला वीकली टाईम फ्रेमला. आता तुम्ही जर डेली टाईम फ्रेमला बघितलं तर स्टॉकनं काय केलं की पडत असताना इथं सपोर्ट घेतला ह्या डिमांड झोनचा सपोर्ट घेतला आणि पुन्हा एकदा त्यानं वरती जायला चालू केलं. इथं वरती जात असताना तुम्ही इथं बघता की इथं डब्ल्यू पॅटर्न दिसेल तुम्हाला. डब्ल्यू पॅटर्न पण बनवला आणि त्याच्यानंतर तो वरती गेला ना की एकदम म्हणजे डायरेक्ट वरती गेला आहे. इथं दिसतंय हा पहिला असा इथं डब्ल्यू पॅटर्न बनवला आणि हा डब्ल्यू पॅटर्नचा ब्रेकआउट दिला इथं बघा त्यांना स्टॉकनं. दिसतोय तुम्हाला की ब्रेकआउट कसा दिलेला आहे डब्ल्यू पॅटर्नचा, त्यांना इथं ब्रेकआउट दिलेला आहे. एक मिनिट मी डिलीट करतो म्हणजे तुम्हाला लेवल्स दिसतील. हां, आता इथं बघितलं तर इथं डब्ल्यू पॅटर्न, त्याचबरोबर इथं एक पॅटर्न पण चांगला बांधलेला दिसतो बघा. इथं पाठीमागचा एक इथं ना रेजिस्टन्स बांधलेला, त्यानं रेजिस्टन्स पण ब्रेक करून एक वरती कॅन्डल क्लोज केलेले आहे. कॅन्डल क्लोज केलेले असताना काय केलं की पुन्हा एकदा परत इथनं थोडा रिट्रेसमेंट झाला, कूलडाऊन झाला. इथं 500चा पुन्हा एकदा यानं सपोर्ट घेतला. इथं खाली इथं 500चा सपोर्ट आहे.
सायकोलॉजिकल लेवल. आणि त्याच्यानंतर आज काय केलं की स्टॉकनं बरोबर आज त्या लेवलपासून वरती जाऊन एक ब्रेकआउट दिला आहे, स्ट्रॉंग ब्रेकआउट दिलेला, चांगला ब्रेकआउट दिसताना इथं बघितलं तर तुमच्या लक्षात येईल, मी झूम इन करतो आणि तुमच्या लक्षात येईल की ज्यावेळी इथं पण जसा ब्रेकआउट दिला होता तसं इथं व्हॉल्यूम गेन झाला आणि थोडं 2-3 दिवस साईडवेज झाले होतं, व्हॉल्यूम ड्राय झाला पूर्ण, म्हणजे कमी झाला थोडक्यात. आणि परत आज त्यानं व्हॉल्यूम दिला इथं, इथं व्हॉल्यूम आलेला आहे आणि कॅन्डल बी चांगली स्ट्रॉंग क्लोज झालेलं आहे. तर उद्या याच्यात काय करायचं तुम्हाला की ज्यावेळी स्टॉक आजच्या कॅन्डलचा हाय ब्रेक करायचं लागेल, म्हणजे 530च्या वरती जसं स्टॉक निघायला लागेल तसं तुम्हाला याच्यात एंट्री घेऊ शकताय. क्वांटिटी तुमच्या रिस्क मॅनेजमेंटनुसार क्वांटिटी ॲडजस्ट करायची आहे. जो तुमचा SL आहे तो ह्या लेवलच्या खाली म्हणजे 500च्या आसपास तुम्ही SL लावू शकता किंवा 504चा लावला तर ठीक आहे. म्हणजे पहिलं टार्गेट राहणार आहे 560. तर 560चं पहिलं टार्गेट आपण का ठेवलं पहिल्यांदा बघूया की पाठीमागं हे स्ट्रॉंग रेजिस्टन्स आहे याचा, त्याच्यासाठी हा पूर्ण त्याचा म्हणजे सेलर झोन आहे, हा सप्लाय झोन आहे. त्यासाठी मी इथं 560चं थोडं खाली लावलं आहे. तसं 580, 560 ते 580चं टार्गेट आरामात त्याचा अचीव होणार. तर तुम्हाला लक्षात आलं असेल की त्यासाठी मी पहिलं टार्गेट दिलेलं आहे. तर उद्या काय करू शकतो की तुम्ही ह्याच्यात मग इथं ह्याचा हाय ब्रेक करताना 330च्या वर त्याचा स्टॉक निघेल, तसं तुम्ही याच्यात इथं 15 मिनिटाच्या कॅन्डलवर पण आपण बघूया. बघा इथं हा हाय आहे त्याचा, म्हणजे इथं पण कन्सोलिडेट करतोय 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवर त्यांना तो ब्रेक केलेला नाही इथं बघितलं तर. तर आता पुन्हा एकदा डेलीला बघूया की ज्यावेळी जसा हा हाय ब्रेक करेल 533चा, सॉरी 533चा हाय ब्रेक करेल तसं तुम्ही याच्यात एंट्री घ्यायची आहे आणि जो तुमचा SL राहणार आहे इथं, किंवा स्टॉक थोडा जरी खाली आला 520च्या आसपास तरीही तुम्ही इथं काहीतरी चांगली कॅन्डल बघून तुमची एंट्री घेऊ शकता. म्हणजे टार्गेट राहणार आहे ते तुम्हाला सांगितलेलं आहे, मग 560चं पहिलं टार्गेट आहे. तर तुम्हाला हे दोन स्टॉक कसे वाटले मला कमेंटमध्ये सांगायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.